अंबरनाथच्या चिखलोली धरण पाणलोट क्षेत्रात अनधिकृतपणे रिसॉर्ट उभारण्यात आलं असल्याचा आरोप मनसेच्या माध्यमातून करण्यात आला आहे. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के आणि पदाधिकाऱ्यांनी हा आरोप केला आहे. हा रिसॉर्ट हटवण्यासाठी आमरण उपोषणाचा इशारा देखील मनसेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. अंबरनाथ शहरालगत असलेल्या चिखलोली गावात चिखलोली धरण आहे. याच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अनधिकृतपणे रिसॉर्ट उभारण्यात आलं आहे. लघु पाटबंधारे विभागाच्या नियमावलीप्रमाणे धरणाच्या पा पाणलोट क्षेत्रापासून पाचशे मीटर अंतरापर्यंत कोणतेही बांधकाम करण्याची परवानगी नसते. मात्र परवानगी नसतानाही अंबरनाथ पालिकेच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी एका खाजगी जागा मालकाला रिसॉर्ट उभारण्यासाठी परवानगी दिली. त्यामुळे तत्कालीन अधिकाऱ्यांना रिसॉर्ट मालकाकडून निसर्गाचा आनंद घेण्यासाठी कोणतं बक्षीस मिळालं याची चर्चा सध्या अंबरनाथमध्ये सुरू आहे. विशेष म्हणजे हा रिसॉर्ट धरणाच्या पाणलोट क्षेत्राला लागूनच असलेल्या जागेवर उभारण्यात आला आहे. याबाबत मनसेच्या माध्यमातून अंबरनाथ पालिकेत तक्रार करण्यात आली असून अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी उपोषणाचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांना विचारले असता या प्रकरणी चौकशी सुरू असून एम आर टी पी कायद्यानुसार नोटीस काढण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली.
स्थानिक तिथल्या जागा मालकांनी किंवा भूमाफियांनी अतिक्रमण केलेलं आहे रिसॉर्टचं, त्याच्यावर आमची हरकत आहे. नगरपालिकेशी आम्ही विचारणा केली असता त्यांनी सांगितलं का आमच्याकडून परमिशन दिली गेली आहे. पहिली गोष्ट आमची नगरपालिकेवर ऑब्जेक्शन आहे का त्यांनी परमिशन दिली कशी, त्यांनी चुकीची प परमिशन दिलेली आहे आणि त्वरित त्याच्यावर कारवाई करून अतिक्रमण निष्कासित करायची आमची मागणी. नगरपालिकेला आम्ही पंधरा ऑगस्टला उपोषणाचा इशारा दिला होता. नगरपालिकेचे मुख्य अधिकारी रसाळ साहेबांनी आम्हाला आश्वासन केलं होतं का समोरच्यावर एम आर टी पी ॲक्टचा गुन्हा दाखल करू, पण सदर त्यांनी पत्रामध्ये दुसरंच उत्तर दिल्या कारणाने आम्ही त्या गोष्टीस समाधानी नसून येत्या पंधरा तारखेला आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत उपोषण करण्याची. लघु पाटबंधाऱ्याच्या नियमाप्रमाणे त्यांची परमिशन घेतली नाही, जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन घेतली नाही, कलेक्टरची परमिशन घेतली नाही, फक्त नगरपालिकेने चुकीच्या पद्धतीने त्यांना परमिशन दिली आहे. त्यांना आमचा ऑब्जेक्शन आहे का नगरपालिकेने चुकीची परमिशन दिली तर नगरपालिकेवर कारवाई व्हावी म्हणून. लघु पाटबंधाऱ्याचा नियम आहे पाचशे मीटर बांधकाम करता येत नाही पाणलोट क्षेत्रामध्ये, पण डॅमची आता हाईट वाढल्यानंतर परत अजून पाणलोट क्षेत्र त्यांचं वाढणार आहे, म्हणजे ते रिसॉर्टला परमिशन दिली ती ॲक्च्युली चुकीचीच आहे, त्याच्यावरच कारवाई करण्यासाठी आमची मागणी.
यामध्ये हे सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या प्रकरणाची मी कालच माहिती घेतली. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जे माझ्यापर्यंत याची माहिती आहे की यापूर्वी परमिशन दिलेली आहे, त्यानंतर मालकी हक्कावरून त्याचा वाद निर्माण झालेला आहे. तो वाद योग्य त्या न्यायालयामध्ये दाखल आहे, परंतु त्यामुळे नगरपालिकेने त्यांना बांधकामाला पुढे स्टे दिलेला आहे आणि काल एम आर टी पीची नोटीस काढण्यासाठी सुद्धा मी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे बांधकाम थांबवलेलं आहे. त्यामुळं हे बांधकाम चालूच नाही, त्यामुळे बांधकाम अनधिकृत आहे किंवा अधिकृत आहे हे न्यायालयाच्या निकालाच्या अधीन आहे, परंतु पालिकेनं एक जबाबदारी म्हणून सदर काम थांबवलेलं आहे.